BELATI इथल्या बाळूमामा मंदिरात विविध मूर्तींची मंगलमय अशा वातावरणात प्राणप्रतिष्ठापना करण्यात आली असून यानिमित्त महाप्रसादाचं आयोजन सुद्धा करण्यात आलं होतं.
उत्तर सोलापूर तालुक्यातील BELATI इथल्या श्री संत सद्गुरू बाळूमामा मंदिरात विविध मूर्त्यांची प्राणप्रतिष्ठापना करण्यात आली. श्री दत्त जयंतीच्या शुभमुहूर्तावर श्री स्वामी समर्थ महाराज, शिर्डीचे साईबाबा, शेगावचे गजानन महाराज, गोंदवलेकर महाराज मूर्ती प्रतिष्ठापना सोहळा अत्यंत मंगलमय वातावरणात शनिवारी पार पडला. यावेळी सुधाकर महाराज इंगळे यांचा कीर्तन सोहळा आयोजित करण्यात आला होता. ज्ञानेश्वरी भजनी मंडळ शिक्षण संस्था दादपूर आणि रमा महिला भजनी मंडळ सोलापूर यांच्या उपस्थितीत मूर्तींची प्राणप्रतिष्ठापना मोठ्या मंगलमय वातावरणात करण्यात आली. या प्रसंगी महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं होतं. कार्यक्रमास भक्तगण मोठ्या संख्येनं उपस्थित होते. समितीचे अध्यक्ष श्रीराम पाटील बेलाटीकर यांनी या संदर्भात अधिक माहिती दिली.
गुरुदत्त जयंती असल्यामुळे 14 तारीख तर इथं आज हजारोच्या संख्येनं भाविक आलेला आहे. भजन, ओव्या, कीर्तन, ह्याच्या कीर्तनाचा सगळ्यांनी लाभ घेतला, प्रसादाचा लाभ घेतला. अक्कलकोटचे स्वामी महाराज, गजानन महाराज, शेगावचे गजानन महाराज, परत शिर्डीचे साईबाबा, गोंदवलेकर महाराज गोंदवलेचे, ही सगळे का औदुंबर वृक्षाखाली त्यांची बैठक झालेली आहे. इथं मूर्त्याची स्थापना झालेली आहे. तरी सर्व भावी भक्तांनी ह्याची नोंद घेऊन ह्या कार्यक्रमात शोभा आणली, त्याच्याबद्दल माझा धन्यवाद.